आणि आपला ओम्या भाई. आणि आम्हाला आता इथं कोल्हा दिसला होता पांढऱ्या कलरचा. अरे हाय तो बघ बसलाय खाली मित्रांनो. आणि आता आम्ही चाललो हे गडावरती. कुठल्या गडावर चाललो रे?
माहित नाही.
<laughs> माहित नाही. शेती का शेतीच्या गडावरती चाललोय आम्ही. चला भेटूया पुढे. बाई काय प्रकार मित्रांनो, आमच्या मागे लागलेला आहे वाघ. भागो आ जाओ मित्रांनो, हा सुख कुठंच भेटणार नाही अनुभवायला. न जायचं आतमध्ये. ही बघा आपली भात शेती.
आई कुठं येऊ?
कुठं यायचा वाट आहे.
हा कुठं उतरू?
ही आपली भात शेती इकडे आहे मित्रांनो. ही बघा आई आपली कापलेली आहे काय? कापलेला आहे आपला. इथं आपण ठेवूया. अगं मुंग्या लागल्या तिथं आई, मुंग्या येत्या तिथं.
ते मुंग्या असणारच, कुठे पण ठेव.
कुठं पण ठेव, बरोबर बोलला आपला भाऊ. कुठे पण ठेव, मुंग्या असणारच. ओ आई तू कापला आहेस का काय करते सगळं? आपला हा होता ना ह्या ह्या ह्या. अगं मग ह्या कापायचा बाकी आहे. आणि तो मागचा मागचा अगं बाई ह्या कधी कापायचा मग?
या मोठा आहे
लईच आहे बाई.
Just looking like wow.
Just looking like wow.
त्या आकाश कंदीलवर ठेवलेस ना तू.
हां, just looking like a wow.
चल
आपला भाऊ सगळे व्हिडिओ बघतो हा आपले, एक एक सोडून सगळे. Just looking like a wow पण म्हणतोय. हे कुठनं काय घेऊन आले पप्पा?
ते तिथूनच आणले आपण तिथे बैल सगळे.
कुठं घेऊन चालले हो? आणि आपण जरा धावत धावत चाललोय वाड्याकडे, आपल्या मित्राच्या वाड्याकडे. चला पटापट जाऊया. चल मित्रा भाग भाग, कारण की आपल्याला काम पण करायचं आहे, तर थोडं लवकर आपल्याला जायचं आहे. भागो मित्रांनो, आमच्या मागे लागलेला आहे भाग. भागो भागो भागो, अरे भागो. ए थांब थांब, इथे थांब, इथे थांब, एक मिनिट थांब. बघू बघू कुठे आहे वाघ तो. वाघ कुठे आहे
माहित नाही. ताते पप्पा आवाज मारतायत.
मित्रांनो? उगाच आपण इथं आलो यार. जावा शिट यार, पप्पा तिकडे लय ओरडतायत, मार खाणार आहे आता. जाऊ जाऊ लागतंय. पप्पा आमचे वरडून वरडून हैराण झालेत. मित्राच्या वाड्याकडे जायचं होतं, बरं बघूया थोड्या टायमाने जाऊया, पहिलं काम करून घेऊ. हा धावकप धावपळ आणि दमछाक झालेली आता सगळीकडे. आपले सगळे आपले भातांची आणि शेतीची निगा आणि हे अल्टी पलटी भात करत आहेत, तर आपल्याला पण तेच करायचं आहे. तर मित्रांनो चला आता लवकर जाऊया.
दिसते ना, मोबाईल ठेवून दे, मोबाईल तिकडे ठेवून दे.
पप्पा ओरडत आहेत नुसते. हा हो मोबाईल ठेवतोय. काय करायचं ते तर सांगा पहिला.
काय करायचं आता तुला दिसतोय ना काय करतायत ते?
काय
हे भाताचे ते अंगा बनवायचे ते.
व्यंगा
हा हे बनवायचे आहेत, भारं बनवायचे.
बाहेर एकावर एक ठेवायचं आहे,
हम्म. एकावर ठेवायचं नाही, हे करायचं, बांधायचं बनवून.
मग मी देतो, तुम्ही बांधवा. मग सुकला या भात रेडी झालेला आहे. असा घ्यायचा.
असा घ्यायचा, अशी उचलायचा.
हम्म
आता घेऊन उलटा हे करायचं.
हा असतेच उचलून ठेवायचं ते.
अशी उचलायचा.
आता आम्ही ही दगड लावून घेतलेली आहेत. कशासाठी भाऊ? दगड कशाला लावलेली आहेत आपण एवढी?
<laughs> दगडी कशाला? माचाला माच करायला, माच करायला दगड.
माचाला माच माच करायला दगड, आणि त्याच्यावरती आपण हे पेंड ठेवणार आहे का भातच ठेवणार आहे पूर्ण?
पेंड पहिला भात, नंतर पेंड.
पेंड हो.
त्याला काय करायचं आहे?
मग त्यासाठी आपण ही लावून घेतलेली दगडी सगळ्या तिकडनं आपण आणलीत आणि इकडं लकटत लकटत आणि बनवलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपण माच आणून लावूया आणि मग सुरू करूया. घाम बघा घाम, जिम जाने की जरूरतच नाही आहे. अंगावर टावेल घेतलेला आहे, ऊन भरपूर लागतोय, टॅन होणार, ऑलरेडी झालो आहे तसं पण. तर आम्ही काय केलेलं आहे दाखवतो बघा. तर इथं ही माच घालून घेतलेली आहे, दगडी लावली होती आम्ही आणि भाऊ आणि आम्ही दोघं मिळून त्याच्यावरती मस्त मेडी आणि हे लावून माचा बनवला आहे. त्याच्यावरती आपण भात ठेवणार आहे, म्हणजे तो प्रोटेक्टेड राहील. पाऊस आला तरी वरती आपण त्याच्यावरती ठेवायचा आणि वरती झाकू शकतो त्याला, पाऊस आला बिऊस आला तर मस्तपैकी. आणि ह्या साईडला आम्ही सगळं जेवण आणि पाणी वगैरे ठेवलेलं आहे. हा आणि हा एक आमचा भात शेती इकडं ह्या साईडला पण आहे, वरच्या साईडला पण आहे. आणि हे बघा बुजगावनं शर्ट लटकवलेलं आहे, म्हणजे समजायला की पाखरा किंवा गुरा कोण आले तर समजायला की माणूस आहे म्हणून घाबरून पळायसाठी. ये मस्त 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 झेंडे बिंडे लावलेले आहेत. तर हे असं आम्ही प्लॅटफॉर्म बनवून झालेला आहे, असा माची माच बनवून झालेला आहे. आणि भाऊ आता त्याला बांधत आहेत, पूर्ण प्रॉपर बांधून ठेवला की तो हलणार नाही. इथं जसं बांधून घेतलेला आहे तसंच. आणि खाली आई आणि पप्पा आहेत, ते दोघं जण भात उलटा करत आहेत, खालच्या साईडनं ओल्ला असणार म्हणून.
पारदान टाकतो आणि वर येतो आम्ही.
It's a drawing time. आणि आता आलेला आहे थोडंसं ताकट पियाचं टीम. आईने मस्त बनवून आणलेलं आहे ताकट, कांदा बिंदा मिरच्या बिरच्या सगळं टाकून.
वर हे गेले.
आणि हा ताकट मस्त मस्त. आ जाओ मित्रांनो, हा सुख कुठंच भेटणार नाही अनुभवायला.
हा बांधतो, हे करतो आणि वर येतो.
एक नंबर
वैरी तोंड पिऊ दे, वैरी पिले आहे.
ताकट, आंबट आंबट गोड गोड कांदा बिंदा सगळं काय. तर भाऊने दिलेले आहेत आपल्याला पेंडी. तर ही अशी पेंडी आहेत, कारण की आपण बांधत आहोत भाताला. तर भात कसा बांधतोय आता भाऊ दाखवतील आपल्याला. हे बघा असं चालू आहे. तर ह्या असा भात घेतला आणि पेंडीने बांधायचा, असं आवलून मस्तपैकी एकदम कच्च अशा प्रकारे अशा प्रकारे मस्तपैकी आवलून बांधत जायचं. तर भाऊ बांधायचं काम करतायत, मी आणि अशी पेंडी ठेवायचं काम करतोय. तर चला मित्रांनो, हा असा मी जुगाड केलेला आहे, भाऊनी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये हा मोठासा बारदान आहे. आता काय करता भाऊ,
भात ठेवायचा, भात ठेवायचा.
भात ठेवायचा आता ह्याच्यामध्ये भात ठेवायचा आहे. म्हणजे पाऊस बीस काय आला की लगेच वर ढाकायला.
हा हा असा आणून ठेव, असा हा असा आणून ठेव.
हा ऐसा
हा
ऐसा आणून ठेवतो. ठीक आहे, ठेवू आता.
वरणा आणशील तेव्हा हे नाही, हे हे तापून दे.
हे नाही,
हे ना
हा हे का पडली आहे बघा.
असं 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 ठेव, असं ठेवून द्यायला मिळतील बघ बघ. हे ना असं रा रांगेत ठेव.
हो, ही ठेवायची सगळी.
हा ते नंतर संध्याकाळी तो पण तापताय ना.
हो हो,
हा असं रांगेत ठेवायचं. बोजी बोजी आणशील ते मग द्यायला मिळेल बघ.
हां हां.
हा असं रांगेत ठेव.
आम्ही चाललोय भाता भात बांधायसाठी पेंडी घेऊन.
कशासाठी?
भात बांधायसाठी पेंडी.
भात बांधायसाठी पेंडे मोठे मोठे घेऊन जा मग.
हा भात बांधायचा आहे. आपलं भात तिथे ठेवलेलं आहे, त्याला बांधायचं आहे. तर ही भाताची पेंड आहे.
तर असे दहा आपल्याला घेऊन जायचे आहेत.
ओके.
भाऊ ने दिले हैं हमको ऑर्डर, तो हम ये चार कितने हुए?
हे ऐसी कुछ नाही, दहा जास्त नेले तरी चालेल.
एक दो तीन चार आपले नाही आहे.
<laughs> इकडे बघा बघू कसं दिसतंय काम करताना.
भाताची पेंडी ही ऐसी आहे ना, हाताला लागला ना खाज उठते, म्हणून मी लांब हाताचा घेतलाय. हाताला कुठं पण लागलं ना तर खाज उठते अंगाला. तो उन्होंने देखा ये वीडियो तो फिर से लाके देंगे हम.
कमेंट करके बताओ अगर देखा. टोपी कुठे भेटली तुम्हाला?
पप्पाने दिले, पप्पाने. पप्पांचा शर्ट पण भेटलाय. मग झालीत ना, म्हणजे बाबाने सांगितले, बाबाने मोठे मोठे घेऊन जा. मोठी ग उलटा धरलं हम,
<laughs> रिटेक.
ठीक नाही, सब एक ही टेक. या चला आमच्या सोबत दाखवायला येतो. बाय.
चला बिगी बिगी.
<laughs>
कसं
तिकडनं जा, हे बघते हे एक जण.
कोण बघतात ते? मी जाते घरी आता.
चला मित्रांनो, कवीला मी दाखवायला आणलंय शेतावरती की कसं कसं आम्ही सकाळपासून करतोय ते. कवी घरामध्ये घरामध्ये घरकाम करण्यामध्ये भरपूरच बिझी झालेली आहे. घरामध्ये सगळं जेवण वगैरे बनवायचं असतं मित्रांनो. आपण काय, आपण निघतो शेतावर, तर बायकांना घरी काम भरपूर असते, तर तिला दाखवायला आलो आपण. तर चला लवकरात लवकर जाऊ.
हो, मी जाते घरी.
घरी कशाला चल ना, दाखवायला आलं तर
जाते मी घरी बस.
चल ये, तर लांब नाही जास्त, बघून तर जा आपली शेती.
इथे काम करत होतात काय तुम्ही?
हे बघ इथं इथं काम करत होतो आम्ही. आता इथं नाही जायचं, आपल्याला वर जायचं आहे. बघ हे बांधून घेतलं, हे कापून झालंय.
हे सर्व कापलं पण.
हा वाला शेत खालचा, तिकडचा, परत हा वरचा, हे सगळं आपलंच आहे.
काय बोलताय?
हा आता आपल्याला वर जायचं आहे, वरचं शेत आहे.
चला, डोक्याला तोंडाला खाज होते.
आता आपल्याला वर जायचं आहे. इकडे इकडे इकडं ना इकडं ना.
तुम्ही दिसतच नाही.
<laughs> अरे ऐसा नहीं बोल रहा था. इथं आमचे भाऊ आहेत, भाऊ काम करतात आणि पप्पा पण दिसतात इथं पुढे. उलटा कुठे येऊ, वरती घेऊन येऊ.
इथं ठेव, इथं ठेव, इकडे रस्त्यावर ठेवू नको, इकडे ठेव, खाली तोंडात टाक.
इथंच. तर कवीचा आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. कवी जाणार आहे घरी मम्मीला मदत करायसाठी आणि तिला इथं रस्त्यापर्यंत सोडणार आहे आता. आणि कवी इकडे बघ ग जरा, कसा वाटला मग?
तसं नाही वाटलं, चांगलं वाटलं, खूप छान.
चांगला वाटला ना? खूपच छान, खूपच छान.
खूपच छान.
असा वाटी थायलंडचे व्लॉग यायचे बाकी आहेत अजून, ते लवकरच येतील मित्रांनो. सो स्टे ट्यून आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा कवी?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा. चला.
चलो फिर मैं जाती हूँ अभी. इसके आगे का रस्ता, याच्या पुढचा रस्ता माहिती आहे मला.
हां,
मी जाते बघ तुमच्यासोबत कोण आहे.
अरे हा होता काय आपल्या मागावरती? तेव्हाच मी म्हटलं, म्हणून मी म्हटलं आवाज कसला येतोय.
म्हणून मी एकटी नाही आली, म्हणून मी एकटी नाही आली.
हे बघा आमचं गाव.
सुंदर, अतिशय. एवढ्या उन्हात सुद्धा अशी थंड झुळूक एक लागतीये जी मनाला विसावणारी आहे.
हो, खूपच छान. हा कवी अशी अधूनमधून चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत राहते आम्हाला, आवडतं आम्हाला. असंच काहीतरी सांगत जा ग कवी. बाय कवी, सी यू. आमची आई आलेली आहे आता भाऱ्या बांधून. बाय आई कुठे बघू, आई कुठे दिसते?
दिसतोय काय?
दिसलीस दिसलीस. मला बांधून ठेवलेला आहे
असं सांग.
भाऊ, बांधून ठेवलाय ना. तर अशा प्रकारे मित्रांनो, भाऊ आणि आईला काय बिलकुल थारा नाही. मी तर घरी जाऊन थोडा एक चुटका काढून आलोय पंधरा मिनिटाचा. शेतीवरची माणसं ते काय थांबणार नाहीत बिलकुल. हे बघा, हा पण आपला शेत आहे, इथे पण उलटा करून झालेला आहे आणि पप्पा तिकडे भारा बांधत आहेत वरच्या साईडला. हे पण सगळी आपलीच आहे शेती. बांधला बुजगाव ना बघा कसा गेलेला आहे, बाटल्या बिटल्या लावून, हल्लं की आवाज येणार म्हणून. हे तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे येऊन सगळी आपली भात एका ठिकाणी गोळा करत आहे. आणि मित्रांनो, एक लक्षात येतं का तुम्हाला, हा भात इतका नाजूक आहे ना, म्हणजे जरासुद्धा मोठ्यानी आपण पाय ठेवला किंवा घे घेऊन येताना मोठ्यानी अगर आपण चाललो सुद्धा ना, तर हे भात बघा कसा पडतंय खाली.
आता इथं फक्त अलगच ठेवलं ना तरी भात एवढं बघतोय. तर मित्रांनो बघा, एवढी आपली मेहनत असते, शेतकऱ्याची एवढी मेहनत असते आणि हे एक एक दाण्यासाठी तो एवढा हे करत असतो ना. आता आमचे भाऊ म्हणत होते, बाबा हल्लू हल्लू चाल, नाहीतर एक एक दाणा महत्त्वाचा आहे, काय काडी मोलाचा एक एक आहे. आणि ह्या बघा आमचे भाऊ आता आलेले आहेत. आमचे भाऊ है ना भाऊ, एक एक दाणा एक एक काडी मोलाचा असतो ना हो.
हा
ह्याच्यामध्ये एक एक दाणा म्हणजे सोन्यासारखा असतो.
मग मग सोन्या सोन्याला भाव नाही का याला भाव आहे?
मग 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 बरोबर आहे.
सोन्याला काय खातो कोण? <laughs> सोना सोना कशी खायचा?
आणि आणि ह्या बघा ना, आपण चालतो तरी पण पडतोय तो खाली.
हा मग
मग शेतकऱ्याचा किती मध्ये मध्ये असं हे होत राहतो ना हो. हे बघा अंगावरतीच बघा किती पडलाय तो. मग तेच तर आहे मेहनत, एवढी मेहनत घ्यायला लागते तेव्हा जाऊन एक एक दाना एक एक दाना हे करायला लागतोय.
मेहनत मेहनतीशिवाय काय फल भेटतं काय?
बरोबर आहे.
शेतकऱ्याला उगाच काय मोदीने पैसे दिले हे दे पा दिला का?
हो
शेतकरी शेतकरी नाही तर काय खाणार तुम्ही?
बरोबर आहे.
सोनं खाणार?
आपली आई आलेली आहे आणि आईला तर आता डबल काम आहे. आता पण काम करायचं आहे आणि घरी जाऊन सुद्धा, है ना का आई?
मग बाबा काय करतो?
मग आपण म्हणतो भात शेती भात शेती, तर केवढी मेहनत करायला लागते. तेच तर मेहनतीशिवाय काय होतंय.
मेहनतीशिवाय काय?
बरोबर आहे. चला मित्रांनो, मी खरंच सांगतो तुम्हाला, हे भात नाही, हा सोना आहे, सोना. काळी मोळाचा भाव आहे त्याला. एक एक भात शेतकऱ्याची एवढी मेहनत असते याच्यामध्ये. हो अरे हा काय रो हे आहे काय नाचणी, भारी दिसते. पण ही आता सुकवायला लागेल ना,
काय?
वरचा वरचा करतेस
हो, वरला वरला काढते.
परत हे सारखी येत राहते का ही?
अन- हा, नाही.
मग वरला वरला कसं काढतेस तू?
आता मग आता काय पिकली नाही ना, वांदर येतील खातील, डुकार येतात, आम्ही राहील खाली, भाऊनी वरला काढली. ही बघ, ही बघ पडली.
कुठं काढलीस? पडलीत.
अरे राहून दे बा.
तर ही आहे आमची मावशी.
बाई, माझं नको.
अग अग बाई, लाजली का काय? अगं लाज असं काय?
अरे नको बाबा.
अगं मी काय काढतोय?
हम्म. अरे नको रे बाबा, नको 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 नको.
हो का का नको? अगं काय करतोय मी ना, बंद आहे कॅमेरा, बंद आहे ग.
अरे नको नको. अरे नको माझ्या वासरा, नको नको नको.
पर ह्याच्यामध्ये हे पिकलं पिकल तर कसा ग?
हा, नाचणी बिचणीचा तो आपला काढ.
पर पिकल्यावरती कसं काय, पिकल्यावरती हे खालना बुंद्यात ना काढतात काय?
हा हो,
मग आता हा वरला वरला काढून मग सुकवायला लागेल.
मग हो, सुकवायला लागेल.
मग सुकवलं तर काली होईल का ही नाचणी?
हा नाही, लाल होते.
काल लाल लाल. हा मस्त कोयता आणलायस हा.
हा हम्म.
बघू कशी कापतेस ती, दाखव.
तू गबसा बाबा.
एक दाखव तर कापून. काय ग बाई, दाखव बघू कापून.
ती तुझी आई काम करते कशी ती बघ जा. जा जा, आई काम करते कशी ती बघ जा.
आईचा मस्त घेतलाय, आईचा मस्त घेतलाय.
नको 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 नको, माझा नको. एक तुम्ही गबसा चक्की आले ना, ब- ब- काम करायचं तर ब- ह्याला सांगू नको बा पप्प्याला.
तर अशा प्रकारे आपली मावशी पूर्ण नाचणीचा वरचा वरचा कापून घेत आहे, कारण की वांद्रा वगैरे येतात ते ना, वांद्रा येतात म्हणून.
वांदरा येतात म्हणूनच काटायचं.
आता पर ऊन पडलं तर होऊन जाईल ना ग, पर वांद्राशिवाय तर पुढं काय करू शकत नाही.
गबसा बाबू.
का ग का ग सांग तर जरा तू अजून काय काय केला हो?
काय नाही केलं.
हे नाचणी आणि
नाचून दुसरं काय नाही, भात.
भात. भात कुठं आहे?
हो. हा, तो काय उडवा.
कापून झालाय.
नाही, वरनं कापलं अजून अं, तो एक वर दोन चुलका आहेत ना कणक्या.
आणि हे एवढं ऊच काय केलाय?
ही जवारी.
जवारी आहे, जवारी वेगळी असते काय?
हम्म. हम्म.
बघू जरा. जवारी पर नाचणी आणि जवारी मधी मधी लावली. हा, हे मोठी मोठी जवारी, हे बघा जवारीचा झाड मित्रांनो. ज्वारी ज्वारी, असे ज्वारीचे मोठे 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 कणसं आलेले. अगं किती टाइम तू बघशील तर गणपतीत बघ.
करताना भारा यंक लावताना काय करताव, कशाडी करताव?
हो
वराना.
अगं तू बघत नाहीस, बघायचा. इकडे तर बघ, बघू इकडे बघ.
तू गबसा बाळा.
अगं इकडे बघ, लवकर बघ. तर ही आमची मावशी आहे.